वाव, एक नंबर टेस्ट झालेली आहे. नाद खुळा, मटन चिकन सर्व काही गोष्टी फेल आहे बोंबील चटणी समोर. तुम्ही पण नक्की ट्राय करा. एकदम अशी झणझणीत आपली चटणी बोंबील एक नंबर झालेली आहे. मी पुढे काही बोलू शकत नाही, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून नक्की बघा, खूपच अप्रतिम झालेली आहे. तर अशी झणझणीत रेसिपी बघायला कोणाला आवडेल, कोणाला खायला आवडेल? तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशी चटपटीत झणझणीत अशी आपली रेसिपी आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. पण त्या अगोदर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवीन नवीन रेसिपी ट्राय करण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मस्त आपण अशी झणझणीत अशी टेस्टी ना सुक्या बोंबीलची चटणी बनवणार आहे मी, एकदम गावठी पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीनं, एकदम टेस्टी आणि कमी मसाल्यात बनणारी अशी झणझणीत चटणी टेस्टी. तुम्ही एक ऐवजी दोन चपात्या, दोन चपात्याऐवजी तीन चपात्या एक्स्ट्रा खाताल, ही माझी गॅरंटी. खूप टेस्टी अशी आपली झणझणीत बोंबील चटणी होणार आहे. तर नक्की शेवटपर्यंत बघत राहा तुम्ही मी कशी बनवते. तर चला मी तुम्हाला सामान दाखवून घेते एकदा परत एकदा. मी सुके बोंबील घेतलेले आहेत, साफ करून घेतले, 3 कांदे बारीक कट करून घेतले, 2 टोमॅटो घेतले बारीक करून, कोथिंबीर घेतलेली आहे हिरवी, हिरव्या मिरच्या घेतलेल्या. मी जरा जास्त मिरच्या घेतल्या आहेत कारण की झणझणीत करायची, कधी तुम्ही बी कराल तर झणझणीतच बनवा बोंबील चटणी. आणि लसूण घेतलेला आहे. बस आपली एवढ्या सामग्रीमध्ये चटणी होणार आहे, बाकी काही आपल्याला ऍड करायचं नाही याच्यामध्ये. चला तर मग आपण सुरुवात करूया चटणी बनवायला. चला तर मस्त आपण गॅस चालू करून घेतलेला आहे, त्याच्यावर तवा ठेवलेला. आणि ही चटणी ना याची एक खासियत, याला तव्यावरतीच बनवा तुम्ही, तव्यावरती एक नंबर चटणी लागते. चला तर मग आपण बोंबील टाकते मी याच्यावरती. आपल्याला बोंबील पहिले गरम करून घ्यायचे, हलकेसा कलर बदलेपर्यंत आपल्याला बोंबील भाजून घ्यायचे. तेल वगैरे काहीही टाकायचं नाही आपल्याला, थोडेसे हलके आपल्याला बोंबील याच्यातून गरम करून घ्यायचे. मी गॅस फास्ट ठेवलाय, पटकन असे भाजतील आपले बोंबील, भाजून घ्यायचेत आपल्याला. बोंबील भाजतात तोपर्यंत मी कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची बारीक करून घेते मिक्सरमधनं. बघू शकताय, काहीही टाकले नाही मी याच्यामध्ये. चला तर मस्त आपण बोंबील छान असे भाजून घेत आहोत. मी छान असा मसाला पण बघू शकताय तुम्ही, छान असा बारीक, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियम साईजचा मी घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही, थोडंसं पाणी घालून आपल्याला बारीक करून घ्यायचं, 1-2 वेळा मिक्सर फिरून घ्यायचंय.
चला तर आता मस्त आपण बोंबील भाजून घेऊया. खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर असं काही खावं नसेल वाटेल, तुम्ही जर बोंबील खात असाल, बोंबील असतील घरामध्ये, तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. कधी कधी वाटतं माणसाला काही खावं वाटत नाही, भाजी खाऊन खाऊन रोज बोर होतं ना, त्यासाठी अशा कधी चटपटीत बनवत जा. सुकटच्या भाज्या चटण्या खूप टेस्टी लागतात. मी भरपूर वेळा काही जर मन नाही झालं खायचं तर नक्की मी ट्राय करत असते. मला भरपूर आवडते, एकदम झणझणीत बनवते, एकदम पोट भरून जातं माणसाचं, तृप्त होते माणूस. आणि बनवताना जरा 2 मिरच्या एक्स्ट्राच घालायच्या, तुम्ही जेवढं तिखट खात असाल त्याच्यापेक्षा थोड्याशा 2 मिरच्या एक्स्ट्रा घातल्या खूप छान अजूनच टेस्टी लागते. आणि आपण त्याच्यात काही मसाले घातलेलेच नाही, एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवतो, गावरान पद्धतीने. तर बघू शकताय मस्त आपले बोंबील खरखोस भाजलेले आहेत, मस्त असं धूर निघतोय. धूर निघला की समजून जायचं आपले बोंबील एकदम छान असा भाजलेला आहे. चला तर मस्त अशा एक कांदी खोलगट वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्रा राहिले ते काढून टाकायचं असं. आणि हे बघा मस्त अशा आपले बोंबील झालेले आहेत, क्रिस्पी गरम आहेत. आता आपल्याला याचे पाण्यामध्ये टाकून ठेवायचे, ते जोपर्यंत आपला कांदा भाजत नाही तोपर्यंत आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. लगेच तव्यावरनं काढल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचंय. बघू शकताय पूर्ण असे पाण्यामध्ये भिजले पाहिजे, एवढं पाणी घालून घ्यायचंय आपल्याला. आणि आता कांदा टोमॅटो भाजेपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं आहे. चला तर मस्त आता तेल टाकून घेऊया कांदा टाकायच्या पहिले तव्यावरती. जास्त वेळ लागत नाही या चटणीला, 5-10 मिनिटांमध्ये चटणी तयार होते. 5-10 मिनिटांमध्ये मस्त तेल टाकून घेतलंय मी. बघू शकताय मी कांदा टाकते आता पहिला. एकदम असा बारीक कांदा मी कट करून घेतलेला आहे, तुम्ही पण पाहिजे तेवढा बारीक करू शकता. जेवढा कांदा तुम्ही वापराल या चटणीसाठी तेवढा कांदा खूप छान लागते चटणी. कांदा जास्त घ्यायचा.
छान आपल्याला कांदा मस्त कलर बदलेपर्यंत आपल्याला कांदा मस्त फ्राय करून घ्यायचा आहे तव्यावरती. आणि ही चटणी तुम्ही तव्यावर बनवता आणि तेवढीच टेस्टी लागते, ती दुसऱ्या टोपात किंवा कढईत कधी ट्राय करू नका. तशी तर छानच लागते, पण तव्यामध्ये एक नंबर लागते. मस्त आपल्याला कांदा आलटत पलटत राहायचा आहे जोपर्यंत भाजत नाही. कांदा हलवत राहायचा म्हणजे एक साईडनच नाही, चारी बाजूने व्यवस्थित भाजल्या जाईल, त्यासाठी आपल्याला कांदा परतत राहायचा. तर बघू शकताय मस्त असा आपला गोल्डन कलर तयार झालेला आहे. कांदा एकदम छान कलर चेंज झालाय, सॉफ्ट पण झालाय. चला तर मग मस्त आपण टोमॅटो टाकून घेऊया त्याच्यामध्ये. मस्त असे टमाटर पण छान आपल्याला परतून घ्यायचे, हलकेसे सॉफ्ट होऊ द्यायचे. टमाटर पटकन सॉफ्ट होतात, आपला कांदा एकदम गरम असतो ना, त्यासाठी एकदम पटकन असे सॉफ्ट होऊन जातात. 1-2 मिनिटच आपल्याला असं परतवायचं आहे. बघू शकताय छान असे बघा पटकन असे सॉफ्ट होतात. बघू शकताय तुम्ही. बघा मी साईडला करून दाखवते मी तुम्हाला. एकदम अशी कमी सामग्री लागते, जास्त काही मसाले वगैरे काही यूज करायची गरज नाही. एकदम कमी सामानामध्ये एकदम अप्रतिम अशी टेस्टी झणझणीत चटणी तयार होते. तुम्ही दुसऱ्या भाज्या विसरता. नक्की तुम्ही हप्त्यातून एक दोन वेळेस ट्राय करता आणि ही जर रेसिपी माझी तुम्ही फॉलो केली तर. तर बघा मस्त आपण हिरवं वाटण करून घेतलेलं आहे, मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं ते टाकून घेते मी याच्यामध्ये. आपलं टमाटर आता हलकं सॉफ्ट झालेलं आहे. जे एक्स्ट्रा झाकणला लागलेले ते पण मी काढून घेते. अशी चटपटीत झणझणीत होणार आहे ना, तुम्ही बघत राहा. सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं, कांदा, टोमॅटो, हिरव्या मिरचीमध्ये, आणि छान अशी कलरसाठी हळदी टाकून घेऊ आपण.
थोडंसं मीठ टाकून घेते मी चवीनुसार. बोंबील बनवताना मीठ जरा सावधानपूर्वक टाकत जा, कारण की बोंबील पहिलेच खारट असतात, त्यासाठी थोडंसं कमी मीठ वापरायचं. तुम्हाला जर खारट आवडत असेल तर बिंदास वापरू शकता, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. बघू शकता आपले बोंबील छान असे भिजले, छान आपल्याला असे चोळून चोळून धुवून घ्यायचे. बघू शकता एकदम स्वच्छ झालेले आहेत बोंबील. जे एक्स्ट्राचा कचरा घाण असते ते सगळं पाण्यामध्ये निघून जाते. छान असे धुवून मी आता याच्यामध्ये बोंबील टाकून घेते. बघा किती क्लीन आणि स्वच्छ बोंबील दिसतंय. थोडी स्मेल लागत नाही, तुम्हाला वाटणार पण नाही बोंबील खातायत म्हणून. ह्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करा. चला मिक्स करून घेऊया छान असे. बघा किती छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये बोंबीलचा कांदा टोमॅटोमध्ये फ्लेवर येण्यासाठी थोडंसं नॉर्मल पाणी आपल्याला ॲड करायचं आहे याच्यामध्ये. बघू शकता मी तुम्हाला दाखवून घेते पाणी. बघू शकता एकदम नॉर्मल पाणी घेतलेलं आहे मी, की आपला कांदा आणि टोमॅटो जे आहे ते एकदम परफेक्ट असं शिजल आणि सगळी बोंबीलची चव त्याच्यामध्ये उतरेल. त्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर बघा मस्त अशी आपली आता 1-2 मिनिटं आपल्याला अशीच परतून घ्यायची आहे, एकदम फास्ट गॅस करून. बघू शकताय किती छान अशी झणझणीत चटणी तयार झालेली आहे. सुटलं की नाही तुमच्या पण तोंडाला पाणी? या तर मग मस्त माझ्या की नक्की बनवून खा तुम्ही पण बोंबील चटणी, कांदा बोंबील चटणी. बघू शकताय किती छान अशी बोंबील चटणी झालेली आहे आपली.
कोणी कोणी अशा प्रकारे बनवतंय नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तुम्हाला अजून वेगवेगळ्या बोंबील चटणी पाहिजे असेल कमेंटमध्ये नक्की सांगा, मी अजून तुम्हाला एक दोन प्रकारच्या चटण्या बनवून दाखवते, त्या पण खूप टेस्टी लागतात. पण ही जी बनवली मी ओली चटणी ना, ही तुम्ही डायरेक्ट बिना भाजी, म्हणजे काही भाजी नसेल केलेली, तुम्हाला कंटाळा आला असेल भाजी बनवायचा कधी येतोच, भाजी बनवायचा सुचत नाही पटकन काय बनवायचं आपल्याला आज भाजी, तर तुम्ही नक्की ही माझी रेसिपी एकदा ट्राय करा, खा, नंतर मला कमेंटमध्ये सांगा कशी झालेली आहे तर. ओके, चला तर मस्त अशी आपली झणझणीत अशी बोंबील चटणी तयार झालेली आहे. बघा, सुटलं की नाही तुमच्या तोंडालाही पाणी, वाटलं की नाही खावा पटकन, दोन घास एक्स्ट्रा जाणारी अशी झणझणीत आपली बोंबील चटणी तयार झालेली. तुम्ही पण नक्की ट्राय करा. झाली आपली झणझणीत अशी टेस्टी चटणी, एकदम साधी आणि सिंपल, दोन घास एक्स्ट्रा जाणारी अशी आपली झणझणीत चटपटीत अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा.